नमस्कार. आज दादा नसल्यामुळे हा ड्रॉ आम्ही करणार आहे. काही चूक झाल्यास आम्हाला माफ करावे. श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 10 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भात माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता टीव्ही युनिट साठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेड साठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेड साठी राहील. चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबल साठी राहील. सातवा एक विजेता गिझर साठी राहील. आठव्या क्रमांकावर स्टडी चेअर साठी दोन ग्राहक विजेते होणार. नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबल साठी तीन ग्राहक विजेते होणार. 10व्या क्रमांकावर स्टडी टेबल साठी पाच ग्राहक विजेते होणार. 11व्या क्रमांकावर लोखंड भट्टा 10 बाय 10 साठी 10 ग्राहक विजेते होणार. 12व्या क्रमांकावर खुर्ची तीन नग साठी 11 ग्राहक विजेते होणार. अशा प्रकारे आज दिनांक 10 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 38 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत गौरव मडावी यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा. सर्वात पहिला विजेता टीव्ही युनिट साठी राहील. गीता बावरिया, ग्राहक क्रमांक 42681, पत्ता चंद्रपूर. हे टीव्ही युनिट साठी पहिले विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेड साठी राहील.
वैष्णवी बुरुगवाडे, ग्राहक क्रमांक 41077, पत्ता मारेगाव. हे 4 बाय 6 बेडसाठी विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. नरेश नामदेव जुमडे, ग्राहक क्रमांक 41750, पत्ता डोंगरगाव. हे 3 बाय 6 बेडसाठी विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. दुर्गा बोबडे, ग्राहक क्रमांक 42246, पत्ता भांदेवाडा. हे फवारणी पंपसाठी विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. श्रुती विनोद कांबळे, ग्राहक क्रमांक 41272, राहणार घुगुस. हे विजेते आहे रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता होणार ड्रेसिंग टेबलसाठी. अश्विनी डोंगे, ग्राहक क्रमांक 41092, राहणार नांदेपेरा. हे विजेते आहे ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता गिझरसाठी राहील. मंजुषा एरकाडे, ग्राहक क्रमांक 42044, राहणार राजूर इजारा. हे ग्राहक गिझरसाठी हे विजेते राहणार. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.
आठव्या क्रमांकावर स्टडी चेअर साठी दोन ग्राहक विजेते होणार. स्टडी चेअरचे पहिले विजेते चिंटू कांबळे, ग्राहक क्रमांक 42113, राहणार राजूर इजारा. हे स्टडी चेअर साठी पहिले विजेते. स्टडी चेअरचे दुसरे विजेते अरुण भाऊ बोंडे, ग्राहक क्रमांक 42787, राहणार मार्डी. हे स्टडी चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबल साठी तीन ग्राहक विजेते होणार. फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते शुभम हनुमान मेश्राम, ग्राहक क्रमांक 42403, राहणार माडेडी. हे फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते. फायबर डायनिंग टेबलचे हे दुसरे विजेते शालूबाई नामदेव माहुरे, ग्राहक क्रमांक 41945, पत्ता चिंचमंडळ. हे फायबर डायनिंग टेबलचे दुसरे विजेते. फायबर डायनिंग टेबलचे तिसरे विजेते गीता दामोदर मेश्राम, ग्राहक क्रमांक 41520, राहणार चंद्रपूर. हे फायबर डायनिंग टेबलचे तिसरे विजेते आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. त्यानंतर 10व्या क्रमांकावर स्टडी टेबल साठी पाच ग्राहक विजेते होणार. स्टडी टेबलचे पहिले विजेते अमोल गजानन गानफाडे, ग्राहक क्रमांक 42256, राहणार चिकणी. हे स्टडी टेबलचे पहिले विजेते.
स्टडी टेबलचे दुसरे विजेते रंजना अनिल दुमोरे, ग्राहक क्रमांक 4370, पत्ता मजरा. हे स्टडी टेबलचे दुसरे विजेते. स्टडी टेबलचे तिसरे विजेते श्रद्धा ढोरे, ग्राहक क्रमांक 41250, पत्ता नरसाळा. हे स्टडी टेबलचे तिसरे विजेते. यानंतर स्टडी टेबलचे चौथे विजेते पायल मडावी, ग्राहक क्रमांक 41949, राहणार वरोरा. हे आहे स्टडी टेबलचे चौथे विजेते. स्टडी टेबलचे पाचवे विजेते शारदा मडावी, ग्राहक क्रमांक 41788, राहणार आकाडपुरा. स्टडी टेबलचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर 11व्या क्रमांकावर लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी 10 ग्राहक विजेते होणार. लोखंडी भट्ट्याचे पहिले विजेते अंजली केथल, ग्राहक क्रमांक 41286, पत्ता घुगूर. हे लोखंडी भट्ट्याचे पहिले विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी दुसरे विजेते धनश्री वराटे, ग्राहक क्रमांक 41828, राहणार चिखलगाव. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 चे दुसरे विजेते.
लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी हे तिसरे विजेते. शशिकला कश्यप, ग्राहक क्रमांक 42114, राहणार राजूर इजारा. हे लोखंडी भट्ट्याचे 10 बाय 10 तिसरे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी चौथे विजेते शमिला दुपारे, ग्राहक क्रमांक 4887, राहणार अष्टभुजा. 40, सॉरी, 40788, राहणार अष्टभुजा. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी चौथे विजेते आहे. लोखंडी भट्ट्यासाठी पाचवे विजेते अमित आत्राम, ग्राहक क्रमांक 42294, राहणार नागलोड. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी पाचवे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी सहावे विजेते कलिंदा माथनकर, ग्राहक क्रमांक 40250, पत्ता चिकणी. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी सहावे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी सातवे विजेते माथाबाई झुमनाके, ग्राहक क्रमांक 40496, राहणार सावित्रीबाई फुले चौक, वार्ड क्रमांक 4. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी सातवे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी आठवे विजेते राहणार पुरुषोत्तम पुनवटकर, ग्राहक क्रमांक 40951, पत्ता तुमनगाव. हे लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी आठवे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी हे नववे विजेते राहणार वर्षा बोरुले, ग्राहक क्रमांक 42365, पत्ता जडका. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी हे नववे विजेते. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी हे दहावे विजेते राहील शुभम वाडई, ग्राहक क्रमांक 41681, पत्ता चंद्रपूर. लोखंडी भट्टा 10 बाय 10 साठी हे दहावे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.
12व्या क्रमांकावर खुर्ची तीन नगसाठी 11 ग्राहक विजेते होणार. खुर्ची तीन नगचे पहिले विजेते अनिर दशरथ मिलमिले, ग्राहक क्रमांक 41355, राहणार पांढरकवडा. हे खुर्ची तीन नगचे पहिले विजेते. खुर्ची तीन नगचे हे दुसरे विजेते राहणार ज्योत्स्ना गोंडे, ग्राहक क्रमांक 40173, पत्ता मजरा. हे खुर्ची तीन नगचे दुसरे विजेते. त्यानंतर खुर्ची तीन नगचे तिसरे विजेते राहणार स्वाती गोंडे, ग्राहक क्रमांक 41211, पत्ता वांजरी. हे खुर्ची तीन नगचे तिसरे विजेते. खुर्ची तीन नगचे चौथे विजेते राहणार विकी संजय वरारकर, ग्राहक क्रमांक 41928, पत्ता रासा घोंसा. खुर्ची तीन नगचे हे चौथे विजेते. त्यानंतर खुर्ची तीन नगचे पाचवे विजेते राहणार रत्नदीप गेडाम, ग्राहक क्रमांक 42777, पत्ता चोपन. हे खुर्ची तीन नगचे पाचवे विजेते. खुर्ची तीन नगसाठी सहावे विजेते हो राहणार रंजिता कारंगल, ग्राहक क्रमांक 42665, पत्ता मुलाजी चिकन सेंटर के सामने, रयतवाड़ी कॉलनी, चंद्रपूर. हे खुर्ची तीन नगचे सहावे विजेते. खुर्ची तीन नगचे हे सातवे विजेते राहणार अश्विनी नेताजी काकडे, ग्राहक क्रमांक 40325, पत्ता सिंधी वाडोना. हे खुर्ची तीन नगचे सातवे विजेते. खुर्ची तीन नगचे हे आठवे विजेते राहणार नमिता निकुडे, ग्राहक क्रमांक 40361, पत्ता कुंभा. हे खुर्ची तीन नगचे आठवे विजेते.
खुर्ची 3 नगचे नववे विजेते राहणार सुवर्णा खिरटकर, ग्राहक क्रमांक 40172, पत्ता मजरा. हे खुर्ची 3 नगचे नववे विजेते. खुर्ची 3 नगचे 10वे विजेते राहणार सुशील सिडाम, ग्राहक क्रमांक 42791, पत्ता आसेगाव. हे खुर्ची 3 नगचे 10वे विजेते. खुर्ची 3 नगचे 11वे विजेते राहणार दिनेश्वरी पोटे, ग्राहक क्रमांक 40066, पत्ता सावरकर चौक, वरोरा. हे आपल्या ड्रॉचे शेवटचे आणि आखरी विजेते 11व्या क्रमांकावर खुर्ची 3 नगसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक 10 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 38 ग्राहक विजेते.